संजय भोईर यांच्या पाठपुराव्यानंतर कापूरबावडी कोलशेत ढोकाळी रोड वाहतुकीसाठी पुन्हा खुला. वाहतुकीला शिस्त लावण्याच्या नावाखाली गेल्या एक वर्षापासून कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाळीकडे जाणारा उजवीकडील मार्ग प्रशासनाने भिंत घालून बंद केला आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन स्थायी माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालिका आयुक्त आणि वाहतूक विभागाच्या उपायुक्तांकडे पाठपुरावा केल्यानंतर आज अखेर ही भिंत जेसीबीच्या सहाय्याने हटवून हा मार्ग वाहतुकीसाठी खुला केला आहे. हा मार्ग पूर्ववत झाल्याने स्थानिक नागरिकांनी संजय भोईर यांचे आभार मानले आहे. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तसेच वाहतुकीला शिस्त लागण्यासाठी मागील वर्षी ठाणे शहरातील अनेक रस्त्यांवर बदल केले. कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाळीकडे जाणारा उजवीकडील मार्गही वाहतूक विभाग आणि ठाणे मनपा प्रशासनाने बंद केला होता. हा मार्ग बंद झाल्याने कोलशेत, ढोकाळी, मनोरमा नगर, मानपाडा, आझादनगर, ब्रह्मांड, लोढा, अमारा येथील सुमारे पावणे दोन लाख रहिवाशांची यामुळे फरफट होत होती. स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्याने माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर, माजी विरोधी पक्षनेते देवराम भोईर, माननीय नगरसेविका उषा संजय भोईर, नगरसेवक भूषण भोईर आणि युवा नेते विकेश भोईर यांनी ठाणे महापालिका आयुक्त, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही याबाबत चर्चा करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी हायलंड येथील मैदानात शिवसेनेने आयोजित केलेल्या महोत्सव महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. तेव्हाही संजय भोईर यांनी या रस्ता खुला करण्याची मागणी केली होती. आज अखेर संजय भोईर यांच्या पाठपुराव्यानंतर हा रस्ता खुला करण्यात आला.
एक ते दीड वर्षापासून हा जो कट होता कोलशेतला जाणारा हा बंद त्या ठिकाणी केलेला होता आणि बंद केल्यामुळं नागरिकांचा त्या ठिकाणी नाहक हाल त्या ठिकाणी होत होते आणि त्या ह्याच्यातनं लोकांना जो येण्या जाण्याचा जो मार्ग त्या ठिकाणी बंद झाल्यानंतर आज जर बघितलं असेल आपण की गेले वर्षभरापासून जे ट्रॅफिकचा जो संघर्ष त्या ठिकाणी करावा लागतो आणि रोजच त्या ठिकाणी लोकांची तक्रार त्या ठिकाणी प्राप्त त्या ठिकाणी होत होत्या, आमच्या पेजवरती त्या ठिकाणी प्राप्त होत होत्या की हा कट त्या ठिकाणी कधी ओपन करणार. तर आम्ही पाठपुरावा त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर त्या ठिकाणी करत होतो आणि आज आम्ही गेले अनेक दिवसापासून तो पाठपुरावा त्या ठिकाणी चालू होता, तर पाठपुरावाला कुठेतरी यश आलेलं आहे. मागच्या हप्त्यामध्ये जी सभा त्या ठिकाणी आमच्या हायलँड येथे झाली होती त्यावेळीच आम्ही पुन्हा त्या ठिकाणी त्यांना समजून सांगितलं की बाबा हा कट जर ओपन नाही झाला तर लोकांना जो त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतो एक एक दीड दीड तास, तर तो त्या ठिकाणी दूर होणार नाही. तर तो दूर होण्यासाठी त्या ठिकाणी जर आपण मंजुरी दिली तर आम्हाला बरं होईल त्या ठिकाणी. तर त्यांनी ताबडतोब D C B traffic Rathod साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं की हा कट त्या ठिकाणी ओपन करून टाका. माननीय महापालिकेचे आयुक्त त्यांचा त्यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा केली. त्याच्यानंतर ट्रॅफिक पी आय त्या ठिकाणी असतील, कापूरबावडी पोलीस स्टेशनचे पी आय त्या ठिकाणी असतील, त्यांच्याबरोबर सर्वांच्या बरोबर चर्चा त्या ठिकाणी करून हा मार्ग आज आम्हाला जी मंजुरी त्या ठिकाणी मिळालेला आहे की यापासून त्या ठिकाणी आम्हाला यश त्या ठिकाणी प्राप्त झाला की लोकांना जो त्रास होत होता, जर आपण बघितलं की ढोकाळीपासून कोलशेतपर्यंत जे मोठे त्या ठिकाणी संकुलन त्या ठिकाणी तयार झालेले आहेत, लोक राहण्यासाठी आलेले आहेत, त्यांना जो ट्रॅफिकचा संघर्ष त्या ठिकाणी करावा लागत होता तो तो संघर्ष कुठेतरी आज संपलेला आहे. आणि या कट जो ओपन त्या ठिकाणी झालेला आहे त्यामुळं त्या ठिकाणी हायलँडची ट्रॅफिक त्या ठिकाणी कमी होईल, राममारुती नगरची त्या ठिकाणी ट्रॅफिक कमी होईल आणि हा मार्ग त्या ठिकाणी मोकळा त्या ठिकाणी झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने लोक त्या ठिकाणी उत्स्फूर्त त्यांनी लोक आज कट ओपन करण्यासाठी लोक आले होती आणि त्यांनी जर आपण बघितलं असेल की हा कट ओपन केल्यानंतर लोकांना जो त्रास होणार आहे किंवा त्या त्रासापासून त्या ठिकाणी मुक्तता त्या ठिकाणी मिळेल, अशा माध्यमातून आज आम्हाला चांगला फायदा त्या ठिकाणी झालेला आहे लोकांना की हा कट ओपन त्या ठिकाणी करून दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून धन्यवाद मानेन की त्यांनी आमच्या शब्दाला मान त्या ठिकाणी ठेवलेला आहे. भोईर कुटुंबाचं मान त्या ठिकाणी त्यांनी आम्ही जो विनंती केली होती ती विनंती मान्य केलेली आहे आणि या सर्वांना त्या ठिकाणी चांगलं काम त्या ठिकाणी होतंय. काही लोक त्या ठिकाणी श्रेय घेण्यासाठी येतात, ती श्रेय त्या ठिकाणी म्हणजे आमदारांनी प्रयत्न केलं किंवा राजन विचारांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलं, अशा कॉमेंट्स त्या ठिकाणी सुरू केल्या होत्या. पण मी एकच सांगेन की आम्ही गेल्या दीड वर्षापासून त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो. ज्या दिवसापासून हा कट बंद केला त्या दिवसापासून त्या ठिकाणी आम्ही हा पाठपुरावा त्या ठिकाणी करत होतो. पण आज त्या ठिकाणी कोणी श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये या याच्यातनं जर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सत्ता त्या ठिकाणी असताना मग आपण जर रस्ता रुंदीकरण, कोलशेत रस्ता रुंदीकरण त्या ठिकाणी बघितला तर त्या रस्ता रुंदीकरणाला एक रुपया त्या ठिकाणी आमदारांनी त्या ठिकाणी लावलेला नाही किंवा मेहनत त्या ठिकाणी केलेली नाही, पण श्रेय घेण्यासाठी ताबडतोब त्या ठिकाणी आले, त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. पण मी एवढंच सांगेन की राजकारण लोकांच्या हिताचं काम असेल तिथं राजकारण करू नये असं माझं तरी म्हणणं त्या ठिकाणी आहे. आणि मी मनापासून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं धन्यवाद मानतो की आपण हा कट त्या ठिकाणी.